सो गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे आहात सर्वे? I hope सर्वे ठीक असाल. मित्रांनो, आपला आरसा बघा गेलाय कर्जतला, त्याला राहायचंय ambernathला आणि जातोय कर्जतला. लय झाला. ठीक आहे, ओके, व्हेरी गुड व्ह्यू, तो पण बरोबर आहे. ओके, सो गाईज, आपला मॅन्युअल आरसा आहे, त्याच्यामुळे हातानेच व्यवस्थित करायला लागतं. मित्रांनो, आज आहे मंगळवार आणि आज आपण कामाची सुरुवात करतोय बरोबर नऊ वाजून चोवीस मिनिटांनी, म्हणजे साडेनऊ वाजता. मला दाखवतो, नऊ वाजून वीस मिनिटांनी. सो मित्रांनो, कामाची सुरुवात आज आपण करतोय आजच्या दिवसाच्या. आज उठलो होतो लवकर उशिरा, पण मित्रांनो मला हा टाइम जरा परफेक्ट वाटतो कामासाठी निघायला. एक मिनिट. खूप सारे दिवस मी म्हणत होतो की डेली व्लॉगिंग होईल, पण मित्रांनो झालंय असं की कंटिन्यू आपल्याला इंटरसिटी वगैरे पडते. मग इंटरसिटीला गेल्यावर मित्रांनो जेवायचं खायचं असा टाइम नसतो, पण आपण त्यातल्या त्यात पण वेळ काढून करतोय, हे करतो. म्हटलं चला आपण एकला जे पर्पज आहे चालू करायचं ते तर पूर्ण करू त्याच्यावरती, म्हणून आता आज व्लॉगिंग सुरुवात करतोय आपल्या व्लॉगला. आणि मित्रांनो I hope परत एकदा तेच म्हणेल की परत आपण कंटिन्यू करू. मिनी व्लॉग नाही झालं तर मिनी व्लॉग तर शूट करतोयच करतोय, तर नाहीतर हा तरी शूट करतोय, असं दोन्हीपैकी एक काहीतरी शूट करतोय आपण. पण ठीक आहे, जे काय आहे ते चांगलंच आहे. आणि कामामुळे मित्रांनो थोडासा टायमाचा हॉचपॉच होतोय, बाकी काही नाही. आणि हळूहळू आता सगळे डिव्हाइस चालू करतोय मी एक एक, कारण कामाला पण सुरुवात करायची आपल्याला, व्लॉगिंग करू, व्लॉगिंग बरोबरच. आणि आपला पास उबरचा पण आहे. आणि पडली पहिलीच बुकिंग, समृद्धी एव्हरग्रीन.
सो गाईज, फायनली लागली आपल्याला बुकिंग.
ठीक आहे
मित्रांनो, जास्त वेळ नाही थांबावं लागलं. साडे नऊ वाजता निघालो होतो, दहा वाजलेत, नऊ सत्तावन्न झालेत आणि आपल्याला बुकिंग पडली आहे विरारची, वसई विरारची. एक्झॅक्टली कुठली आहे ती बघितली नाही, बहुतेक वसई असणार आहे ते. सो चला जाऊया, कस्टमरला पिक करूया पहिलं तर त्यांच्या लोकेशनवरनं, त्यांना ड्रॉप करूया वसईला.
आणि पहिलीच पिक ट्रिप चांगली पडली आहे. सो चला जाऊया कस्टमरच्या लोकेशनवरती आणि पिक करूया त्यांना.
सो गाईज, आलोय फायनली आपण विरारला. विरार ईस्टला आहे का वेस्टला आहे माहित नाही, आपण विरार ईस्ट आहे बहुतेक,
कारण नालासोपारा आणि विरारच्या मध्येवर आहे आपण. इथे इकडे आहे ना सगळे ट्रॅव्हल्सवाले लागतात मित्रांनो, जिथे आम्ही ड्रॉप केलं सगळे ट्रॅव्हल्सच्या पार्किंग असतात इथे. आणि मी जस्ट आता चाललोय परत नालासोपारा साईडला. काय विचार करतो इथे तिकडच्या साईडला जाऊ, मागे जाऊ का पुढे जाऊ, कारण हा ही बॉर्डर आहे पूर्ण विरारची. तर आयदर तिकडून लागेल नाही ते इकडून लागेल, कुठून ना कुठून तर लागेल. मी याच्या आधी पण आलो होतो इथे या साईडला. सो कुठेतरी सावली बघून गाडी लावतो आणि मग बुकिंग घेतो. मित्रांनो बुकिंग वाजली, एक छोटीशी बुकिंग वाजली. I think विरार साईडला गेलेलं बरं राहील. मित्रांनो घोडबंदरला आहे ट्रॅफिक आज, कारण मी येताना बघितलं तर जवळजवळ एकाच किलोमीटर जाम होतं, त्यामुळे तो आपल्याला फासला पूर्ण करावाच लागणार आहे. आणि विचार काय करू, इकडे जाऊ का इकडे जाऊ असं कळत नाहीये मला. पण थोडा वेळ थांबूया इथे सावलीला, एक मी कारण मी इथे बऱ्याच वेळा आलोय आणि इकडनं मागणं बुकिंग वगैरे लागते. आणि विरार हे खूप पसरलेलं आहे मित्रांनो. हे ईस्टला एवढं काय आहे नाही, पण आहे काही ना काय कोण ना कोणतरी कुठे ना कुठे तरी निघेल. आपल्याला इकडनं बुकिंग भेटणारच आहे थोडं, कारण रेट आपल्याला चांगला भेटला त्याप्रमाणे. आणि ॲक्च्युली वाढला पण भाडं आपलं इकडे यायचं, त्यामुळे छान काम झालं आहे आपलं. सुरुवात तर चांगली झाली, टार्गेट पूर्ण करायचं आहे आपलं. आणि मित्रांनो ऊन खूप आहे, काय गरमी वाढली काय कळत नाही आहे, पण let see थोडं बघूया. एक सावली बघून गाडी लावतो कुठेतरी आणि मग चालू करतो. थोडं पुढे मागं होतोय कारण एका ठिकाणी जिथं ड्रॉप केलं तिथं थांबलो तर काय वाजलं नसतं. आता इकडच्या साईडला जाऊ का इकडं जाऊ तेच कळत नाही आहे मला. इकडच्या साईडला काय आहे नाही आहे मित्रांनो. मग युटर्न मारतो, इथंच थांबतो सावलीला. थांबा, गाडी येते, एक मिनिट थांबा. मी मित्रांनो बुकिंग पडली पाहिजे पटकन. आहे बघा कुठली आहे लोकल लोकल इथे बुकिंग खूप पडतात. हे मी मागच्या टायमाचा पण अनुभव आहे, बऱ्याच वेळा मी इथे येतो ना, इथल्या लोकल लोकल बुकिंगच वाजतात खूप सारे. सो अरे इथे तर गेलो होतो मग अशी आपण का फिरतोय मी इथल्या इथे. थोडंसं पुढे जाऊन थांबू असा विचार करतोय नालासोपारामध्ये वगैरे, कारण इथनं काय वाजणं मला काय डाऊट वाटतोय. जे काय वाजल तर वाजल. बघा तीच बुकिंग परत रेट कमी करून पडली. चला बघूया कुठली बुकिंग आहे मित्रांनो. इथे आहे ना खूप गरम गरमी ॲक्च्युली सगळीकडेच वाढली आहे, इथेच असं नाही. आणि इथं हे कमी केलं आहे. हां, सो गरमी सगळीकडेच वाढली आहे, इथेच असं नाही. पण let see काय होतंय बघूया आपण. ए बरोबर ह्याच्यावरती गेलाय म्हणून दिसत नाहीये. चला लेट मस्त इथनं पुणे बिणे लागली ना मजा येऊन जाईल. ज्या आईला इंटरसिटी इथनं चांगली इंटरसिटीचा भाव देतो. चार लाईन आहे गाडी पूर्ण नवी मुंबईच्या पुढपर्यंत जाईल आपली. नवी मुंबईत सी एन जी फुल केली तरी आपली गाडी रिटर्न पुन्हा रिटर्न मारू आपण. त्यामुळे बघूया इथनं माझी इच्छा आहे अशी वाढली पाहिजे मित्रांनो, मजा येऊन जाईल.
Evershine City Vasai.
एव्हर साईन सिटी वसई. चला एका साईडला लावूया गाडी किंवा पुढे पुढे जाऊया आणि मग बघूया काय लागतंय का नाही लागतंय. हे बघा आलीच, नको आहे आपल्याला बुकिंग, कोणीच उचलत नाही म्हणून ती मला आली. एकशे चव्वेचाळीस रुपयाची बुकिंग आहे.
बुकिंग पडतायत इथे, एका साईडला थांबूया आपण आणि मग चांगली अशी बुकिंग घेऊन निघूया मित्रांनो. गाडी पार्किंगला लावून थांबूया. चला.
सो गाईज, फायनली बुकिंग लागली आपल्याला पावणे तीन वाजता आणि आता बुकिंग <laughs> वाजायला लागले मित्रांनो. तीन मोठ्या मोठ्या बुकिंग गेल्या माझ्या हातात आणि चौथी बुकिंग लागली आहे फायनली. कस्टमरच्या लोकेशनवरती पोहोचतो, एक मिनिट राहिले, सात मिनिटं दाखवत होते. टाइम न घालवता कस्टमरला पिक करून घेतो, सोडतो आणि मग बोलतो तुम्हाला. मित्रांनो, खूप दीड पाऊन एकच्या आसपास आपण आलो होतो आणि दोन दीड पावणे दोन तास काय माहिती किती झाले. पोहोचल्यावर बोलतो. चला पहिला पोहोचतो लोकेशनवर.
એટલે આ આપણે જોઈએ એવી વસ્તુ છે, એટલે કોઈ તકલીફ જ નથી, બેને આરામ થઈ જશે,
હા.
સમજે તો.
सो गुड मॉर्निंग मित्रांनो. सो आज आहे मित्रांनो सेकंड डे आपला. काल बघितलं असेल, काल मी गेलो होतो विरारला आणि मित्रांनो काल जे काम झालं खतरनाक खतरनाक म्हणजे कंटिन्यू काम झालं, त्यामुळे काय शूट करायला भेटलं नाही आपल्याला. तिकडनं बुकिंग पडली विद्याविहारची. मित्रांनो, घोडबंदरला पंधरा वीस मिनिटात पंधरा मिनिटाचं ट्रॅफिक लागलं, ते क्रॉस करून ठाण्यामार्गे आलो मी, कारण सरळ वेस्टर्न एक्सप्रेसनी थोडंसं हे होतं आणि आपल्याला ड्रॉप होता एल टी टीचा. तर जसं ड्रॉप केलं कस्टमरला तसंच आपल्याला लगेच बुकिंग लागली खारघरची. कस्टमरला पहिली भिवंडीची लागली, भिवंडीला घेतली नाही मी, मग खारघरची बुकिंग लागली, खारघरची बुकिंग उचलली आणि मग निघालो, ड्रॉप केलं एक तासाभरात. जसं सोडलं तसं एक पाच मिनिटामध्ये अंबरनाथची लागली, त्यामुळे कंटिन्यू ट्रिप लागत गेलं आणि थोडं शेविंग वगैरे पण करायची होती आपल्याला, त्यामुळे काय मी बुकिंग हे केलीच नाही, म्हणजे काय व्लॉग शूट केला नाही. घरी पण आलो लवकर, नऊ वाजता घरी येऊन गेलो होतो, नऊ साडेनऊला, त्यामुळे काय जास्त शूट करता आलं नाही मला असं काल अशा प्रकारे. सो आज मित्रांनो मला ट्री हा ब्लॉग एंड करायचा होता. तर मित्रांनो कसं आहे माहिती आहे का, मी एक शिकलो ह्याच्यातून की जे आपण ठरवतो तर ते जर डेडिकेशननी जर तुम्ही त्याच्यावर मेहनत कराल, धंदा कुठलाही असू दे, छोटा असू दे किंवा मोठा असू दे, धंदा काही असू दे, कुठलंही काम असू दे, नोकरी, बिझनेस, जर तुम्ही डेडिकेशननी आणि कंटिन्युटीने ते काम करताय तर ते काम नक्की सफल होतं आणि त्याच्यामध्ये तुमचे it's and bits पण कळतात तुम्हाला, तुमच्या चुका काय होत आहेत, कुठे होत आहेत, या गोष्टी सगळ्या कळतात. त्यामुळे प्रत्येक कामात कंटिन्युटी ही महत्त्वाची असते. जसं मी करतो तसं तुम बाकीचे बिझनेस जे करतायत ज्यांना प्रॉपर सक्सेस भेटत नाहीये असं वाटतंय, मी पण सक्सेसफुल आहे असं नाही म्हणत आहे, पण त्यातल्या त्यात थोडं थोडंफार आपल्याला बऱ्यापैकी व्यवस्थित आहे. सो असं काय आहे, पण मित्रांनो त्यासाठी मेहनत लागते, तुम्हाला नुसतंच काय करून होणार नाही. सो असं काय आहे. सो चला हा ब्लॉग इथेच एंड करूया, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बघ बघत राहा आपला channel M B A cab wala. So मित्रांनो डिसिजन आणि टायमिंग ह्या दोन्ही गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात आयुष्यामध्ये पण आणि बिझनेसमध्ये पण. सो प्लीज त्याच्यावरती कॉन
त्याच्यावरती डिसिजन मेकिंग पॉवर आणि टायमिंग मॅ टाईम मॅनेजमेंट ह्या दोन्ही गोष्टींचा विचार करा आणि त्याच्यावरती हे करा, तुम्ही नक्की सक्सेसफुल व्हाल असं मला वाटतं. सो चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बघत राहा आपला channel M B A cab wala. Thank you.